नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यातल्या शिक्षक आणि पदवीधर निवडणुका पुढे ढकलल्यात. महाराष्ट्र विधान परिषदेच्या दोन शिक्षक आणि दोन पदवीधर या जागेसाठी मतदारसंघातील निवडणुका पुढे ढकलल्यात. निवडणूक आयोगाने आठ मे रोजी महाराष्ट्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील एकूण चार जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. यात महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई आणि कोकण पदवीधर तसेच मुंबई आणि नाशिक शिक्षक या मतदारसंघासाठी निवडणूक जाहीर झाली होती. या चार जागांसाठी दहा जूनला मतदान होणार होतं, तर तेरा जूनला मतमोजणी केली जाणार होती. परंतु शाळांमधील उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर ही निवडणूक घेण्यात यावी, अशी मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. निवडणूक आयोगाने या संदर्भात विचारविमर्श करून महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम नंतरच्या तारखेपर्यंत पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.